सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचा, राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचा जय जवान, वंदे वंदे.
राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी व भ्रष्टाचार निर्मूलन समिती शहर तालुक्याची आज दिनांक पाच नोव्हेंबर रोजी दुपारी दीड वाजता आढावा बैठक घेण्यात आली. जेल रोड भागातील दसक सद्गुरू मंगल कार्यालय येथे झालेल्या या आढावा बैठकीत राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड देखील करण्यात आली. प्रमुख पाहुणे राष्ट्रीय अध्यक्ष अरुणजी निटोरे यांच्या हस्ते सन्मान करून नियुक्तीपत्र देण्यात आले. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटन करून राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे उमेदवारांना निवडणुकीच्या रणभूमीवर सज्ज करण्यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीचे आयोजन राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्राम बनसोडे, प्रदेश प्रभारी भिका गांगुर्डे व पक्षाचे जिल्हा व ग्रामीण निरीक्षक दीपक पगारे यांनी केले होते. nashik जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच भयमुक्त nashik जिल्हा हे धोरण डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या निवडणुकीत पक्षाचे उमेदवार उभे करणार असल्याचं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुणजी निटोरे यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले. पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्राम बनसोडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी शहराध्यक्ष किरणजी लिमसे, प्रदेश कार्याध्यक्ष अनिल गाडेकर, महिला प्रदेशाध्यक्ष मंदाकिनी गायकवाड, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष विश्वनाथ हॉलिंग, जिल्हाध्यक्ष ग्रामीण भाऊसाहेब जगताप, शहर जिल्हाध्यक्ष अजय बनसोडे, शहर कार्याध्यक्ष सागर भडांगे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. तसेच यावेळी नवनियुक्त पदाधिकारी अनुसूचित जाती जमाती अध्यक्षपदी सुभाष पवार, जिल्हाध्यक्ष रवी रणखांबे, सिन्नर तालुका अध्यक्ष सीना गाडेकर, सिन्नर तालुका उपाध्यक्ष मनीषा कराड, nashik शहर उपाध्यक्ष संदीप वाघमारे, मंदाकिनी गायकवाड, रावसाहेब गायकवाड, गणेश अप्पर अशांची नियुक्ती करण्यात आली. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सर्वप्रथम राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीच्या वतीने nashik शहरामध्ये सर्वांचं पक्षाच्या वतीने मी स्वागत करतो. आज जे nashik दौऱ्यावर आला असताना महाराष्ट्राचा दौरा चालू आहे. प्रथम nashikला आज सर्वांच्या गाठीभेटी घेऊन महानगरपालिकेच्या बाबतीत, जिल्हा परिषदेच्या बाबतीत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुकीच्या बाबतीत बैठका चालू आहेत आणि जास्तीत जास्त कसे आपले उमेदवार निवडून येतील ह्याच्यावर आम्ही जास्त भर देणार आहोत. nashik शहराचा असेल, महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा असेल, सर्व युवकांचा असेल, जे काही अडीअडचणी आहेत ते आदिवासी सर्व समाजाच्या सोबत घेऊन सर्वांचा विकास करण्यासाठी राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी मैदानात उतरलेली आहे. कर्जमाफीचा विषय असेल, सर्व जे काही विषय प्रलंबित आहेत त्या विषयाच्या बाबतीत आपण सगळं काम करण्याच्या ध्येय धोरण समोर ठेवून आमच्या बऱ्याच जाहीरनाम्यामध्ये बी दिलेलं आहे. त्या जाहीरनाम्याच्या पद्धतीने आम्ही सर्व सगळ्या सोडवायचं काम आम्ही करणार आहोत.
कोणत्या मुद्द्यावर तुम्ही सामोरे जाणार आहे?
गोरगरिबांना घरं मिळाले पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी झालं पाहिजे, श- शहरामधले जे काही रस्ते आहेत हे सुधारले पाहिजे, शेतकऱ्यांना शेतरस्ते मिळत नाही ते रस्ते तयार झाले पाहिजे, शेताला रस्ता शिल्लक राहिलेला नाही. पुन्हा ग- गरिबांना घर मिळत नाही, त्याला ग- घर आहे तर त्याला पैसे मिळत नाही, जागा नसतो, जागा ज्याला ज- जागाच आहे तर त्याला प- काहीच भेटत नाही. अशा आणि राजकारण केलं जातं.
nashik शहरात सध्या वाढ.
nashik शहरामध्ये जे काय सत्ताधारी लोकांनी जी गुंडागर्दी चालू केलेली आहे त्या गुंडागर्दीला राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी आळा घातल्याशिवाय राहणार नाही आणि गुंडागर्दी चालू देणार नाही. आता सगळी टीम आपली मैदानात उतरत आहे आणि जर कोणी गोरगरिबावर अन्याय करत असेल तर त्याला सोडणार नाही. गरिबाला न्याय मिळवून देण्याचं काम राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी करणार आहे.
शहरामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण भाऊ नेटोरे आले आणि त्यांनी जे मार्गदर्शन दिले आम्हाला, अतिशय सुंदर मार्गदर्शन दिले आणि आज जाहीर बी केलं का कार्यकर्ता वंचित नाही राहिला पाहिजे, त्यांच्यावर अन्याय झाला त्यासाठी मदत करणारे आणि कार्यकर्त्यांचा इन्शुरन्स काढणारे म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित झाले. आम्ही मनापासून तुमचे आभार मानतो. धन्यवाद.